Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत, वायफाय इंटरनेट सुविधा आणि सुसज्ज कम्प्युटर सेंटर, सर्व उपकरणांसह अद्ययावत लॅबोरेटरीज, तसेच एल सी डी प्रोजेक्टर युक्त क्लासरूम्स, अनुभवी व तज्ज्ञ स्टाफचे मार्गदर्शन, रेफरन्स बुकसह परिपूर्ण ग्रंथालय, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
Dhamani नदीवरलं या ठिकाणी आमचं आकुर्डे गाव, यामध्ये या ठिकाणी गेले पंधरा दिवस या धरण दुरुस्तीच्या कामानं ज्यावेळी बॅकवॉटर कळसं धरणाचं पाणी द सोडलं त्यापासून आज ताग आहेत. या लोकांची, आमच्या गावातली लोकांची, आजूबाजूच्या सुद्धा लोकांची पाण्यासाठी, धुण्यासाठी, जनावरांसाठी, पिण्यासाठी अतिशय म्हणजे खडतर परिस्थिती आहे. यामध्ये आता या ठिकाणी बघितलं तर यामध्ये या ठिकाणी आम्हाला प्यायसाठी पाणी नाही. लोक ट्रॅक्टरनं वगैरे, डोकीनं वगैरे लोक पाणी नेतात. यामध्ये या ठिकाणी कळच्या धरणामध्ये बॅकवॉटरनं थोडे दिवसाचं पा जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत बॅकवॉटरनं पाण्याची व्यवस्था व्हावी. आणि यामध्ये या ठिकाणी आमच्या येथे या ठिकाणी जे जॅकवेल आहे ते आता यामध्ये या ठिकाणी वाडी वस्तीसाठी या ठिकाणी आम्हाला पंचवीस लाखाचा शासनामार्फत वाडी वस्तीसाठी मंजूर झाला आहे. परंतु त्या ठिकाणी या ठिकाणी आहे त्याच जॅकवेलमध्ये मोटर आणि वेगळी पाईपलाईन या ठिकाणी बेंदाळ वस्तीसाठी, वाडी वस्तीसाठी मंजूर झालेलं आहे. तर आम्हाला या ठिकाणी नवीन जॅकवेल वगैरे होऊन तेही खाली ज्या ठिकाणी वाळू आहे किंवा पाण्याचा साठा आहे त्या ठिकाणी आम्हाला होऊन शासनानं यामध्ये या ठिकाणी आम्हाला सहकार्य किंवा यामध्ये लोकांची गरज या ठिकाणी पूर्ण करावी आणि कायमस्वरूपी हा पा आकुर्ड्याचा जे पाण्याचा प्रश्न आहे तो या ठिकाणी निकालीत लावावा. यासाठी आमच्या तालु जिल्ह्याचे पालकमंत्री आणि तथा आमचे आमदार माननीय पी एन पाटील साहेब, बंटी पाटील साहेब यांना कळकळीचं आमच्या गावाच्या मध्ये विनंती आहे की या ठिकाणी जो पा पाण्याचा प्रश्न आहे तो कायमस्वरूपी या ठिकाणी निकाली सोडवावा.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.